हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी Sujata स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओची सुरुवात सकाळी 12 वाजताच केलेली होती. 12 म्हणजे माझ्यासाठी सकाळच, कारण आम्ही थोडंसं लेट उठतो म्हणूनच. लाडूचे पप्पा कामाला निघून गेलेले होते आणि मला इतकी भूक लागली होती ना, कारण रात्री मी जेवण केलेलं नव्हतं. म्हणलं चला आता काहीतरी नाश्ता बनवूया, कारण मी चहा वगैरे घेत नाही. लाडू आणि त्याचे पप्पा चहा वगैरे पिता, त्याच्यामुळे त्यांना लवकर भूक लागत नाही. तर मग म्हणलं आज चला काहीतरी नाश्त्यामध्ये छान बनवूया. आता पोहे बनवणार होते मी आणि पोहे खाण्यासाठी तसं तर मी एकटीच होते, कारण लाडू काही पोहे खात नाही आहे. तो फक्त पोह्यामधले शेंगदाणेच खातो. पोहे फक्त मी एकटीच खाते आवडीने, त्याच्या पप्पाला पण नाही आवडत. म्हणलं चला पहिले ना नाश्ता करून घेते आणि मग बाकी घरातले काम आवरून घेते. घरात सगळे काम तसेच पडले होते, फक्त माझीच आंघोळ झालेली होती, लाडूची आंघोळ करायची होती आणि कपडे वगैरे पण धुवायचे राहिलेले होते. म्हणलं चला आज ना मी तुमच्यासोबत माझं सकाळचं म्हणजे मॉर्निंगचं रुटीन शेअर करायचं होतं मला, म्हणून आज व्हिडिओला ना म्हणजे सकाळीच सुरुवात केलेली होती नाश्त्यापासूनच. बाकी दिवसभरचे जे व्हिडिओ आहेत माझे तुम्ही इथून मागं पण बघितलेले आहेत. आणि सगळ्यांना मनापासून thank you. त्या माझ्या मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. पहिली वेळेस एवढा माझा म्हणजे लांब व्हिडिओ गेला होता माझा मागचा जो व्हिडिओ होता तसा तो. तसाच ह्या पण व्हिडिओला तुमचं प्रेम द्या आणि तुमचं सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टशिवाय माझं चॅनल पुढे जाणार नाही आहे. तर इथं ना मी पहिले तेल वगैरे गरम करून घेतलं आणि सगळ्यात पहिले मी शेंगदाणे टाकून घेते, कारण जर तेलात पहिले शेंगदाणे टाकले ना तर ते असे खरफूस भाजले जाते. तर आणि लाडू फक्त पोहे ना शेंगदाण्यासाठीच खातो, त्याच्यामुळे शेंगदाणे छान फ्राय करून घ्यावं लागतात मला. शेंगदाणे छान फ्राय झाल्याच्या नंतर म्हणजे एक 50% ते फ्राय झाले होते, नंतर कांदा वगैरे टाकला. आता ह्याची रेसिपी डिटेलमध्ये शेअर करायची गरज नाही, कारण लहान लेकरापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना पोह्याची रेसिपी माहीत आहे. फक्त पद्धत आपली वेगवेगळी असते प्रत्येकाची, म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. कोणी पोह्यामध्ये साखर वगैरे पण ॲड करतं, कोणी टोमॅटो वगैरे पण टाकतं. तसं मी नाही टाकत, कारण मला नाही आवडत ते. इथं माझं ना म्हणजे मस्त कांदा वगैरे फ्राय झालेला होता, त्यात हळद आणि मीठ ॲड केली आणि पोहे छान हलवून घेतले आणि झाकून ठेवले होते थोड्या वेळासाठी, कारण मऊ व्हावं म्हणून. तर माझे पोहे तर रेडी झाले होते. आता म्हणलं पहिले नाश्ता करून घेणे म्हणून पुढे मस्त पोहे आणून ठेवले. लाडूला जवळ घेतला आणि त्याला पण थोडंफार खाऊ घातलं, म्हणजे कसं आहे पुढे माझं काम पण चालू करणार आहे मी आणि मग माझं कामामध्ये अडथळा यायला नको म्हणून पहिले त्याला पण थोडंसं खाऊन घेतलं, जबरदस्तच खायला घातलं. आणि जे माझे नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर ना किचन वाटा क्लीन करून घेतला. स्वयंपाक थोडा लेटच करते मी ते याच्या पहिले. आणि त्याच्या पहिले म्हणलं कपडे धुवून घ्यावं, कारण आता तुम्हाला माहिती आहे पावसाळा आहे ना, तर पाऊस कधी पण येऊन टपकू शकतो. त्याच्यामुळे सकाळी जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत कपडे धुवून घेतले म्हणजे मग ते वाळून जातात. कपडे तसं काही जास्त नव्हते आज.
फक्त दोन ड्रेस होते, पण म्हणलं करून घ्यावं लवकर, कारण मग कसं दोन जे ड्रेस असले तर ते राहिलं ना त्याला सारखं असं वाटतं की राहिलं राहिलंच असं. तर मैत्रिणींना तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल ना तर व्हिडिओ तुम्ही शेअर करत जा, व्हिडिओला लाईक करत जा, म्हणजे मला पण थोडंसं म्हणजे प्रोत्साहन वाटतं व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करत चला आणि तुम्ही कमेंट करत जा की म्हणजे व्हिडिओमध्ये काय म्हणजे काय कशाचा व्हिडिओ बनवू, कशाबद्दल, मग मला पण एक आयडिया येऊन जाते व्हिडिओ कशाबद्दल बनवायचा ते. इकडं माझं कपडे धुवायचे चालू होते, लाडूने मध्ये मध्ये करून ना स्वतः पण भिजला आणि मला पण भिजवलं. त्याचे कपडे मी चेंज करून दिले आणि असा मस्त अभ्यास करत बसलेला होता. तसं म्हणजे ॲक्टिंग चालू होती ती, कशाचा अभ्यास, वही पेन घेतो आणि मस्त म्हणजे वहीसोबत खेळत बसतो तो, त्याला त्याचा टाईमपास. मग त्याला पण सवय लागून जाऊन स्कूलमध्ये जाण्यासाठी. त्याला स्कूलला घालायचं होतं, पण काही म्हणजे घरच्या काही म्हणजे पर्सनल प्रॉब्लेममुळे त्याला सध्या स्कूलमध्ये नाही घातलेलं, त्याला घालायचं आहे आता स्कूलमध्ये. तर बघा इथं माझं घरातलं काम मी आवरत होते. मी ड्रेस चेंज केला कारण मी पण भिजले होते आणि लाडू पण भिजलेला होता. घरात भरपूर पसारा झालेला होता, म्हणजे कालचे कपडे होते सुकलेले, त्याला पण घडी वगैरे घालून ठेवायचं होतं मला. आणि म्हणजे बेड पण आवरायचं होतं. सकाळी उठल्यानंतर काय आवरावरी करणं होत नाही, कारण लाडू जरासं म्हणजे उशिराच उठून जातो आणि तो उचलूनच देत नाही लवकर उशीन ते. आता मी हे ठेवले ना, थोड्या वेळानंतर हे पुन्हा उचकन करून टाकूनच देतो तो. माझा अजून म्हणजे पोळी भाजीचा स्वयंपाक राहिलेला आहे, फक्त सकाळी नाश्ताच झालेला आहे. म्हणजे जवळपास ना आता एक दीड वाजलेला होता, म्हणून म्हणलं चला आता स्वयंपाकाला लागून जावं, कारण लाडूचे पप्पा यायचा टाईम झालेला आहे, त्यांना गरम गरमच जेवायला लागतं, त्याच्यामुळे मी थोडासा उशिरा स्वयंपाक करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे का मैत्रिणींना? जर व्हिडिओ आवडला असेल ना तर मला कमेंट करून सांगा. इथे माझा स्वयंपाक होतच आलेला आहे. मी आज काय पोळी आणि भाजी असंच बनवणार आहे, जास्त काही चामझाम नव्हते करणार. इकडे पहिल्या म्हणजे कणिक मळण्यासाठी मी पाणी वगैरे काढून घेतलं, कारण प्यायला आम्ही जारचं पाणी वापरतो आणि स्वयंपाकासाठी मी जे नळाचं पाणी असतं ना ते वापरतो, कारण आमच्याकडं ना नळाचं पाणी खूप दिवसानंतर येतं, 8 दिवस कधी कधी 15 दिवसानंतर पण येतं. त्याच्यामुळे ते आम्ही पिण्यासाठी वापरत नाही. पहिले आम्ही नळाचंच प्यायचो, पण इथं आल्यापासून नळाचं पाणी काही पित नाही आहेत, कारण पाणी म्हणजे सारखं येतच नाही. मग एवढ्या दिवसाचं स्टोरेजचं पाणी ना चांगलं ना लागत नाही, त्याच्यामुळे आम्हाला पाणी काही थोडंच लागतं. आम्ही आहेत घरात फक्त 3च माणसं, त्यात फक्त घरी आम्ही दोघं जणच असतो, त्याच्यामुळे मग एवढा काही पाण्याचा इश्यू होत नाही, आम्ही मग जारच वापरतो. चला मैत्रिणींनो, मी व्हिडिओला इथं स्टॉप करते. भेटू उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.